Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने फ्लावरची भाजी बनवणार आहोत. नेहमीची फ्लावरची भाजी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण एका पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तेल वापरायचं आहे आपल्याला सुरुवातीला आणि अर्धा चमच्याला कमी आपण जिरे घालून घेऊया. जिरे छान तडतडलं की यामध्ये निसून घेतलेला फ्लावर घातलेला आहे. फ्लावर इथे मी छान बारीक बारीक पीसमध्ये कट केलेला आहे, म्हणजे तो शिजायला देखील मदत होते लवकर. आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने फ्लावर मी धुवून घेतला होता. आता हा फ्लावर फास्ट गॅसवरती आपण अशा पद्धतीने परतून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता फास्ट गॅसवरती फ्लावर मी इथे एक ते दोन मिनटं परतून घेणार आहे. झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे, असंच हलवत राहायचं आहे आपल्याला. वरनं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा फ्लावर असा मिक्स करून घेऊया. अतिशय चविष्ट होते ही भाजी, एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा. आता आपला फ्लावर छान फ्राय झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये मी इथे दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेलं आहे. जिरे मोहरी परतून द्यायचं आहे आपल्याला. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक पीसमध्ये मी कट केलेला आहे. कांदा आपल्याला तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरतीच कांदासुद्धा फ्राय करायचा आहे. गॅस जर स्लो करून कांदा परतला तर तो कांदा इरमू शकतो आणि पटकनी फ्राय देखील होत नाही. कांदा हलकासा परतत आला की यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतला आहे मी, तो सुद्धा बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती अशाच पद्धतीने फ्राय करायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. यामुळे कांदा आणि टोमॅटो शिजायला लवकर मदत होते. मीठ इथे तुम्ही लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की आपण फ्लावर परतताना देखील मीठ घातलेलं होतं. आता कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झाला की यामध्ये सुके मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा धने पावडर आणि एक मोठा चमचा कांदा मसाला घातलेला आहे. एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा मटन मसाला घातला तरी देखील चालेल. तुमच्याकडे जे कोणतेही मसाले असतील ते तुम्ही या भाजीमध्ये ॲड करू शकता. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. फोडणीला अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की भाजीची चव खरंच दुप्पट होते. आता हे छान परतून झालं की यामध्ये आपण जो परतून घेतलेला फ्लावर होता तो घालून घेऊया.
यामध्ये मी ओले मटार देखील घातलेले आहेत. तर हे फ्रोझन वाटाणे आहेत, तुम्ही ताजे मटार देखील घालू शकता. आता ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तुम्ही यामध्ये गरम पाणी देखील घालू शकता, पण इथे मी साधं जे पाणी असतं त्याचाच वापर केलेला आहे. तर फ्लावर शिजणे इतकं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. शेवटी आपण यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे आपल्या भाजीची चव ही दुप्पट होते आणि खायला देखील भाजी खूप छान लागते. एक पाच ते सहा मिनटं इथे मी भाजी शिजून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट नक्कीच घाला, यामुळे भाजी खरंच खूप छान होते. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला, जर नसेल जास्त आवडत तर एक ते दोन चमचे घातले तरी देखील चालेल. आता पुन्हा भाजी झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. फ्लावरच्या भाजीला शक्यतो शिजायला जास्त टाईम लागत नाही. वरनं थोडीशी आता कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर अगदी सात ते आठ मिनिटातच आपली फ्लावरची भाजी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता आणि खूपच चवदार लागते. डब्यासाठी तर नक्कीच ही झटपट फ्लावरची भाजी बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.